हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोड ताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. चला तर व्हिडिओला सुरुवात झालेली आहे आणि आज भरपूर सारं काम केलेलं आहे ताईंनो मी. हा व्हिडिओ तुम्ही काल जो पाहिला त्याच्यानंतर बघा आदिती अनुष्का टिफिन घेऊन गेल्या, मी सगळा स्वयंपाक वगैरे केला आणि सुरुवात झालेली आहे. तर एवढी सगळी अंथरुण आहेत ती धुवायची काढलेली आहे. तर माझी चाललेली आहे गुढीपाडव्याची क्लिनिंग, तर केलीच पाहिजे कारण आपलं नवीन वर्ष चालू होतं, चैत्र आपलं मराठी महिना चालू होतात, आपले सण सगळे असे म्हणजे तेथून पुढं हे होतं, म्हणून मग क्लिनिंग करणं गरजेचं असतं. किंवा सगळीजण गुढीपाडवा म्हणलं की सगळं बघा धुवून पुसून सगळंच घरदार सगळं असं स्वच्छ करतात, जसं की आपण दसऱ्याला करतो ना, घट बसणार असतात, उपवास असतात तेव्हा. तर आता माझं पण तेच चाललेलं आहे. आज म्हटलं चला सगळी अंथरुणं वगैरे धुवून घ्यावी, तर सगळी अंथरुणं नेली आणि सगळी मी मशीनमध्ये टाकते, कारण ना मशीनला एक हे आहे फंक्शन आहे वीस मिनिटांचं. तर माझी अंथरुणं काय अशी जास्त घाण वगैरे म्हणजे होतच नाहीत, कारण वरचेवर मी ते धुत असते. जरा खराब झालं काय पोरांनी नाचलेलं असलं तर अगदी दोन एक महिन्यांनी मी ते मशीनमध्ये फिरवून घेत असते, त्याच्यामुळे काय एवढं घाण होत नाही. मग एक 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 वीस वीस मिनिटावरती लावलं की दुपारपर्यंत ती सगळी, आणि किती मोजून आठ नऊ अंथरुणच आहेत मोठी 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 म्हणजे तशी नाही, ती मशीनमध्ये माझ्या बसतात म्हणून मी टाकते. ज्याच्या त्याच्या मशीननुसार ज्यानं त्यानं म्हणजे बघून टाकावं, नाहीतर लोड होतं आणि मग मशीन काय फिरत नाही आणि मग खराब होण्याची शक्यता असते. तर सगळी अंथरुणं तिकडं ठेवली आणि आता ज्या काही सोपे सगळं पुसणार आहे आज, तर ते बाहेर उन्हात ठेवल्या त्याच्या गाद्यासुद्धा, कारण धूळ खूप बसते आणि कुठलं व्हॅक्यूम वगैरे माझ्याकडे नाही. त्याच्या आधी बघा सगळं जळमाट वगैरे काढून घेतली. ह्या जळमाटाला तर काय आज काढली आणि दोनच दिवसांनी वरती बघितलं ना तर आमच्या घरात जळमटं झालेलीच असते. कारण आता तुम्ही बघताय ओपनमध्ये, मी नेहमीच सांगते घर ओपनमध्ये असं उघडं म्हणजे पूर्ण लाईटची काही गरजच नसती. सकाळी उजडलं की संध्याकाळी सहा साडेसहापर्यंत घरात आमच्या कधीच कुठंच लाईट लावावी लागत नाही, ना मधल्या रूममध्ये ना हॉलमध्ये ना किचनमध्ये. तर आ बऱ्याच ताईंचं असतं की घराची टूर दे, तर आज तुम्ही ह्या क्लिनिंगच्या व्हिडिओमध्ये घर बघून घ्या. तर हा आहे हॉल जो तुम्ही नेहमी बघता, इकडच्या बाजूला सोफा, इकडचं टी व्हीचं कपाट वगैरे आहे, थोड्याशा वस्तू ठेवलेल्या. बाकी आमच्याकडे जास्त काय फर्निचर शोच्या वस्तू वगैरे नाही अजून तर घेतलेल्या, कारण मुलंच अजून मोठी होत आहेत, आत्ताशी जरा झालेत, आता इथून पुढं बघू वेगळं काय तर कधीतरी घडेलच, तेव्हा मग घेतल्या जातील. तर आता बघा सगळं इकडचा केअर काढला, तोपर्यंत जी पहिली वा वाकळं ब्लँकेट मी लावलेलं ना तर ते टाकलं. आणि आता पडदे वगैरे सगळे, पडदेसुद्धा मी सहा महिन्यातनं एकदाच धुते, कारण आमच्या पडद्याला कुणी हात लावत नाही, काही नाही, घाणच होत नाहीत माझे पडदे, पण धुवायचे म्हणून आपले मी सहा महिन्यांनी धुते. तर हा एक एक्स्ट्राचा दरवाजा आमच्या ह्याला आहे जो की नसता तरी चालला असतं, पण म्हणून त्याला मी असा पडदा लावून ते पॅक करून टाकलेला आहे, कारण पुढून इकडून हे ठेवलेलं आहे. तर अशी मोठी खिडकीसुद्धा आहे, त्याच्यामुळे धूळ खूप येते. तर आता पडदे वगैरे सगळे काढले, तोपर्यंत मशीन तिकडं चालूच आहे. आणि इकडे सोपे आता इथं पण काढून घेते. तर इथं पण ना ते त्या दरवाजामुळं हा जो तुम्हाला दरवाजा दिसतो ना टेबलाच्या मागचा, तर तिथून इतकी धूळ त्या मागून येते ना, रोजच्या रोज तिथलं झाडलं पुसलं तरी रोज तिथं धूळ असते. तर आता बघा इकडं, आणि त्यात आदिती अनुष्काचं हे रोजचं आहेच दप्तर म्हटलं की वह्या पुस्तकं, तर बघा इकडे कचरा कमी आणि ते वह्या पुस्तकं जास्त, हे पेन कुठं रिफिल कुठं. आता ज्यांच्या घरात त्या वयाची मुलं आहेत त्यांना माहीत असेल की काय खरं नसतं आयांचं असल्या बाबतीत. ते इतकी पानं फाडतात, इतकी पानं फाडतात ना पोरं, किती काही तुम्ही मारा काही करा, पण पानं फाडायचा नाद, वह्यांमधली चांगली नवीन पानं फाडायचा नाद हा मुलं हुशार म्हणजे कुठल्याही हे जे मुलं असू दे त्यांना तो नाद असतोच. सटासटा त्या आदिती अनुष्का तर इतकी पानं फाडतात ना, तरी मी किती ओरडत असते पण नाही. आणि फाडलेली पानं मग इथं टाक तिथं टाक असं करत मग असा हा कचरा तयार <coughs> सॉरी तयार होतो टेबलाच्या इकडं. तर सगळे सोफा कवर वगैरे, कारण त्याला पण तुम्हाला दिसत असेल धूळ किती जमा झालेली आहे. असं काय मी हे सोफे वगैरे सारखे काढत नाही, दोन तीन महिन्याने. आणि आत्ता हे काढणं गरजेचंच आहे, कारण जवळजवळ आता एक महिन्यानी बरोबर ना तेजस येणार आहे. तेजस आला की त्याची बॅग तुम्हाला माहीत आहे केवढं असतं त्याचं धुणं, त्याचं पण अंथरूण असतं, सगळी कपडे असतात, बॅगा असतात, तो एक राहाडा माझ्या मागं वेगळाच असतो आणि क्लीन करावाच लागतो, कारण परत मग पाऊस वगैरे आला की लय प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळे तेजस आला ना मेमध्ये, शक्यतो तो मार्चमध्ये, मागच्या वर्षी बघा तो ह्या टाईमला घरात होता, म्हणजे आलेला होता, पण आता ते सगळं पॅटर्न वेगळा केलेला आहे ना, तर त्यांना पण चार मेपासून तेजसला सुट्ट्या लागणार आहे ते चौदा जूनपर्यंत. तर मला बरं वाटलं, आनंद झाला ह्यावेळेस त्यांच्या सुट्ट्या अशा आहेत. नाहीतर मागच्या वर्षी काय झालं होतं, आदिती अनुष्काची स्कूल एक्झाम चालू होती आणि तेजसला सुट्ट्या लागल्या, त्याला घेऊन आलो, ह्यांना सुट्ट्या लागल्या आदिती अनुष्काला एक तारखेला आणि तेजसला चार मेला त्याला स्कूलमध्ये सोडलेलं, त्यांचं तिकडचं होतं सैनिक स्कूलचं तसं असतं. तर तिथे तर इतका प्रॉब्लेम झाला ना, आम्हाला कुठं धड जायला पण आलं नाही. आधी जायचं त्याला घेऊन तर आदिती अनुष्काची एक्झाम, आणि नंतर त्याला सोडून आलं की मनाला वाईट वाटायला लागलं की त्याला सोडून आलो आणि आपण कसं बाहेर जायचं. हा सगळा प्रॉब्लेम मागच्या वर्षी झालेला, पण ह्या वर्षी तो सॉल्व्ह झाला. म्हटलं ना मनापासून एखादी इच्छा अशी ठेवली ना की ते बरोबर होतं. बघ ह्यावेळेस तेजस मेमध्ये येणार आहे आणि जूनमध्ये, म्हणजे आदिती अनुष्काची पण स्कूल दहा जूनला काहीतरी अशी त्याच वेळेला दहा अकरा जूनला चालू होते आणि तेजसला चौदा पंधरा जूनला सोडायचं आहे आणि मेच्या तो चार तारखेला येणार आहे. मग आता ह्यावेळेस उन्हाळा व्यवस्थित जाईल, म्हणजे कुठं जायचं असेल काय असेल. फक्त तेजसमुळे एकट्यामुळे प्रॉब्लेम येत होता, कारण तो तसा सैनिक स्कूलला आहे ना, त्यांचा पॅटर्न तसा आहे, ते सुट्टी आधी मग नंतर हे. बाकी सगळी मुलं आमची उन्हाळ्यात मग आमच्यात मेमध्ये घरी असतात. फक्त त्याचाच प्रॉब्लेम यायचा, त्याचंच वाईट वाटायचं, मग सगळी नाराज नाराज अशी. पण ह्यावेळेस ठीक आहे म्हटलं चला असं. तर बघा तो कोपरा तुमच्याशी गप्पा मारण्यात माझा सगळा झाडून झाला, म्हणजे मागचा सगळा केअर काढला. ही एक एक्स्ट्राची शेगडी आहे, काचेची आहे माझ्याकडे, चांगली आहे, त्याला ठेवायला कुठेच जागा नाही, असं वरती कुठं ठेवू वाटेना झाले, कारण ना हल्लं कधी काय काढायला गेलं पडलं वगैरे, कारण काचेची ती शेगडी आहे. म्हणून मी सरळ म्हटलंय पसारा दिसू काय दिसू, सोप्याखाली आपली तिला जागा केलेली, तिथं बसल्या तिथं कुणी हलवाय जात नाही, पडाबिडायची भीती म्हणून मी ती खाली ठेवलेली आहे, नाहीतर कपाटावर बाथरूमवरती जागा आहे पण पडेल म्हणून मग नकोच म्हटलं. सगळा जो कोपरा आहे ना, नाही म्हटलं तर अर्धा पाऊण तासाच्या वरती बघा हा कोपरा गेला आणि एवढा सगळा कचरा कचरा निघाला, त्यात तुम्हाला दिसतेच अशा पद्धतीने. तर सगळ्यां बऱ्याच त्यांची गुढीपाडव्याची गडबड चालली असेल, कोणाची काही स्वप्न असतात जी पाडव्याला पूर्ण करतात, तर त्या सगळ्यांना शुभेच्छा. कोण गाडी घेतं, कोण काय सोनं घेतं, कोण काही घेतं. गुढीपाडवा म्हणजे की आपला एक साडेतीन म-, मुहूर्तापैकीचा तो मुहूर्त असतो ना, म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात असते, त्याच्यामुळे सॉरी तो ना गुढीपाडव्याचा नाही, अक्षय तृतीयाचा असतो, सॉरी माझ्या तोंडून चुकून गेलं. पण घेतं पाडवा म्हणजे गुढीपाडवाच असतो, एक हॅपी असतो. साड्या घेऊन झाल्या असतील कुणाच्या, काय काय बऱ्याच तयाऱ्या झाल्या असतील. तर माझी सुरुवात तर इथून घरापासूनचीच आहे बघा. आणि आता तिकडची जी बाजू आहे ना ती सगळी क्लीन केली. आणि आता हे टी व्हीचं कपाट, तर खूप मोठा हॉल आहे आपला, इतका मोठा आहे ना, हे टोक कुठं आणि ते टोक कुठं, भरपूर म-, मधी जागा आहे. तुम्हाला आता इथं व्हिडिओमध्ये केवढी दिसते माहीत नाही, पण भरपूर आपला हॉल म्हणजे तिन्ही ज्या रूम आहेत ना त्या एकसारख्या सलग बांधलेल्या आहेत, असं सेपरेट बेडरूम किंवा असं सिस्टमॅटिक हे बांधकाम नाही आहे. कारण बऱ्याच ताईंचा प्रश्न सारखा येतो की तुमचं बाथरूम किचनमध्ये कसं, तुझं बाथरूम किचनमध्ये कसं, तर जे पहिलं बांधलेलं आहे ते तसंच आहे, ते काय आपण म्हणजे बांधून ठेवलेलं असतं, आपण नाही बदल काही गोष्टी करू शकत, जेव्हा आपलं असेल तेव्हा आपण करू शकतो, पण तसं नाही करतायत. मग ते पहिलंच बांधलेलं आहे तर मी काय त्याच्यात बदल करू शकत नाही, त्याच्यामुळे आमचं पहिल्यापासून बाथरूम जे आहे ते किचनमध्येच आहे. आणि हे पण असं हॉल आहे मोठाच्या मोठा. तर आणि शक्यतो करून खरं सांगू का, मला जसं माझं घर आहे ना तसंच आवडतं, म्हणजे मोठ्या मोठ्या आगळपगळ म्हणतात ना तशा खोल्या आहेत ना त्याच बऱ्या पडतात मला. शक्यतो करून ते फ्लॅट सिस्टीमसारखं किंवा असं इकडे एक बेडरूम काढल्या, तिकडे एक रूम काढल्या, बाहेर काढले, मला तशा टाईपची घरं फर्निचर फर्निश्ड असलेली अशी घरच आवडत नाहीत. खरं सांगते, काही वेळ लागणार नाही तशी घर तसं घर बनवायला, पण ना मला आवडतच नाही. मला हेच असंच आवडतं, मोकळं ढाकळं स्पेसियस, हलाय चालायला आलं पाहिजे आपल्याला, आपल्या तब्येतीप्रमाणे आपल्याला जागा मिळाली पाहिजे, तर अशी असंच घर आवडतं म्हणून.
असंच ठेवलेलं आहे. तर थोडंसं तरी किचन तर खूप साधा होता, जुन्या ताईंना माहीत आहे किचनची तर काय अवस्था होती. तो आत्ता मागच्या वर्षी बांधला म्हणून तर तेवढा झाला. तर तिकडं लोटणं झाडणं करते तोपर्यंत माझ्या मशनी इकडं होते. माझं नेहमीच असं असतं की मशीन लावायची आणि मग कामं करायची. तर आता जे आहेत ना पडदे वगैरे त्या ज्या गोष्टी आहेत ना त्या लावल्या, त्या थोड्या जास्त पस्तीस मिनिटावरती लावल्या आणि बाकीचे अंथरुणं जे आहेत ती वीस वीस मिनिटावरती अशी खंगळून नुसती घेतली, थोडंसं निरमा टाकून असं. तर आता ह्या कपाटाच्या मागचं बघितलं ना, जितकं सरते तेवढं मी सारते, जेवढं करता येतं क्लीन तेवढं करते. आणि हा आहे आमचा मेकअपचा बॉक्स आहे, एवढं मोठं कपाट म्हणजे. तर तिथं आदिती अनुष्का रोज तिथं सगळं काढायचं, कोंबायचं, काढायचं, ठेवायचं. म्हणून मी स्ट्रेस घेत नाही पसारा दिसला तरी ह्या कपाटात. त्या जेव्हा मोठ्या होतील तेव्हा त्यांना वाटेल की आपली गोष्ट आपण नीट ठेवावी, त्या ठेवतील तोपर्यंत आपण त्यांना स्ट्रेस द्यायचा नाही आणि आपण पण घ्यायचा नाही. दिसू दे पसारा, पसारा दिसल्याशिवाय तर घर कसं, ते काय हॉटेल आहे का की सगळ्या गोष्टी अशा जिथल्या तिथंच दिसल्या पाहिजे आहेत, किंवा असं घाण करून गेलं की लगेच स्वच्छ करणारी माणसं येणार आहेत, बाबा वेटर येणार आहे ते क्लीन करून जाणार. हॉटेल नाही, आपलं घर आहे, संसार आहे, ते तसाच दिसला पाहिजे आहे. वरती असं सगळं उठूनच दिसलं पाहिजे, पसारा दिसला पाहिजे, भांडी दिसले पाहिजे, सगळं दिसलं पाहिजे. सगळंच नीटनेटकं ठेवून कसं हो चालेल, नाही चालणार. म्हणून मला अशा टाईपमध्ये घर आवडतं. तर चला, प्रत्येकाची कन्सेप्ट, प्रत्येकीचं मन वेगवेगळं असतं. काही ताईंना असं असतं की अगदीच व्यवस्थित घर वगैरे लागतं किंवा सगळ्या गोष्टी अशा नीटनेटक्या लागतात, म्हणजे फर्निश घर झालं किंवा ठेवणं बिवणं. ठेवते मी पण माझ्या घरातला पसारा व्यवस्थित ठेवते. आजपर्यंत माझ्या किचनसाठी तर खूप जास्त कमेंट येतात खूप, की तुझं किचन म्हणजे काहीच नाही असं, नुसती भांडी मांडलेत सगळं असं, पण ते ठेवलंय व्यवस्थित, त्याची सुबक मांडणी किंवा ते स्वच्छ असं व्यवस्थित दिसतं, त्याच्यामुळे मला ठीक वाटतं. आता ती खोली बघितली तुम्ही, तो झाला हॉल. आणि ही आहे बेडरूम पण आहे, देवघर पण आहे आणि सामान कपाट वगैरे पण, स्टोर रूम पण, सगळंच मिक्स आहे. म्हणजे ही खोलीच, ह्या खोल्याच अशा लांब लचक आहेत एकदम, लांबी रुंदीला खूप आहेत. आता किती ह्याच्यात आहेत ते मला सांगता येणार नाहीत, पण खूप मोठ्या मोठ्या आहेत. तर इकडं असा ह्या साईडला बेड ठेवलेला आहे आणि माझ्या मी आता उभे आहे, माझ्या मागं देवारा आहे. तर जो ज्या कोपऱ्यात जड वस्तू पाहिजे, ज्या कोपऱ्यात देवारा पाहिजे, ज्या कोपऱ्यात बाथरूम पाहिजे, जड वस्तू म्हणजे कपाटं वगैरे ज्या कोपऱ्यात जिथं पाहिजे शास्त्रानुसार ते तिथं सगळं ठेवलेलं आहे, जरी नुसती खोली अशी असेल तर. आणि बेडचा तर वापर नुसती आमची पोरं खेळायलाच करतात, उड्या मारायला त्या गादीवरती किंवा अभ्यासाला बसतात, बाकी त्याचं काहीच नाही. त्याच्यामुळं बेडच्या इथं पण खालचं क्लीन करायला गेलं ना तर फक्त पेन्सिल्या सापडतात, शॉर्पनर, इरेजर, ही अशी कागदं फाटलेली ते सगळं सापडतं. तर बेडच्या इकडून सुद्धा सगळं स्वच्छ केलं आणि देवाऱ्याच्याकडून जळमाटंसुद्धा काढून घेतली. इथं सुद्धा भरपूर जळमाट होतात, कारण मी धूप वगैरे लावते ना त्याच्यामुळे होतात. तर बघितलं नुसती सगळीकडं कागदं कागदं फाटलेली असतात. झालं, आता थोडे दिवसांनी सगळं हे करेन. तर इकडे बघा, हे माझं वेट मशीन आहे. तर नेहमी मला स सवय, आठवड्यातनं एक दोन दिवस झाले कचरा काढता काढता लगेच ते वेट मशीन काढायचं आणि करायचं. परवा दिवशीच एका ताईंनी मला असं विचारलेलं तुझं वेट, तर मी त्यांना तिथं सांगितलेलं आहे. तर पंच्याहत्तर शहात्तर पंच्याहत्तर शहात्तर ह्या रेंजमध्ये माझं वजन कायम असतं. म्हणजे ते तसंच आहे, कमी के त्याच ह्याच्यात आहे आत्ता तरी सध्या तिथंच आहे, त्याच्यापेक्षा थोडं आणखीन जास्त होतं ते कमी केलं. तर ही सुद्धा खोली सगळी झाडून घेतली. आणि आता बघा निम्मी अर्धी अंथरुणं बरीच धुवून झाली. जे काही हे धुतलेलं होतं ना पडदे वगैरे सगळं ते वरती एक एक होईल तसं वाळत लगेच मी घालून येते, ठेवत नाही, म्हणजे इथंच आणि दारात ठेवते. आणि हे सकाळचं लवकरचं टायमिंग आहे, जसं की कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं ताईंनो की आदिती अनुष्काची स्कूल सकाळी सुरू झालेली आहे, त्याच्यामुळे कसं झालंय की लवकर उठलेली मी, सगळ्यांचं टिफिन सगळ्यांचं जेवणं खाणं, इथं माझ्याकडून समय पडली, मी घाबरली, म्हणलं आता तुटली का काय, पण नाही तुटली. तर तेच मी म्हणत होते की सगळ्यांचे डबे वगैरे दिले की झटपट ही कामं. हॉल तर माझा सकाळी मला वाटते साडेनऊ वाजताच ते हॉलमधलं सगळं काम झालं, तरी सकाळी लवकर सुरू केलं तरी दुपारी एक दीड वाजेपर्यंत मला टायमिंग गेला. म्हटलं आदिती अनुष्का स्कूलमधनं यायच्या आधी हे सगळं क्लीन करून टाकावं, पण तसं नाही झालं. त्या आल्या तरी माझी क्लिनिंग चाललेली होती, कारण त्या आल्या की परत स्कूलमधनं त्यांचं खाणं पिणं असतंच मुलांचं, तर इकडे पाट वगैरे. आणि जेव्हा मी क्लिनिंग करायला काढते ना असं धुळीचं वगैरे सगळं किंवा, तर मी देवपूजा त्या दिवशी संध्याकाळी करते, सकाळी करतच नाही. कारण आता तुम्ही पाहिलं जळमटं सगळा धूळ सगळीकडे उडते, मग मी देवपूजा जरी केली असती तर धूळ सगळ्या देवांवर उडती, सगळं होतं, म्हणून मी देवपूजा या गडबडीत करत नाही. संध्याकाळी सगळं जेव्हा होईल तेव्हा तिन्ही सांजेला सगळे देव घासायचे, पुसायचे, सगळा देवारा मग पुसायचा आणि मग सगळं दे म्हणजे देवपूजा करायची. तर तसं केलं, संध्याकाळची जर एमर्जन्सी असेल आणि संध्याकाळी देवपूजा केली ना तरीसुद्धा काही प्रॉब्लेम नसतो, चालतं. मी तशीच करते, कारण धूळ बसते. दुपारी कशी करायची ना, काम जर आपलं दुपारी झालं तर दुपारी देवपूजा आपण करू शकत नाही म्हणून. तर एक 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 करून बघा सगळी जी कामं आहेत ना ती झाली. आणि फायनली जी राहिली होते ना धुवायचं, तर ती सगळी दारातली आपल्या पायपुसण्या असतात ना त्या, तर त्या पायपुसण्या ज्या आहेत ना तर ते मी अशा पद्धतीने म्हणजे हातानं धुते, मशीनमध्ये नाही टाकत, म्हणून ते आता पावडर टाकली पाण्यात आणि ह्या भिजत घालते. नुसत्या भिजत घातल्या ना दोन तास चांगल्या निरम्यामध्ये आणि नंतर पाण्यात नुसत्या अशा खळखळ खंगळल्या ना तरीसुद्धा ह्या पायपुसण्या स्वच्छ निघतात, एकदम स्वच्छ. म्हणून मी त्या अशा हाताने स्वच्छ करत असते. तर आता बघा दुपार जवळजवळ साडेबारा एक वाजले. सकाळी जी लवकर अंथरुणं धुवून टाकलेली ती सगळी वाळली सुद्धा आणि ती गॅलरीतच अशी धुतलेली होती, कारण ऊन येतं ना इथं, साडेबारा एकपर्यंत ह्या गॅलरीत ऊन येतं, तर ती वाळलेली आणि मशीनमधनं अशीही सगळी कोरडी होऊनच येतात. आणि ह्या ज्या माझ्या वाकळा आहेत ना त्या फक्त साड्यांच्या आहेत, त्याच्यामुळे मी मशीनमध्ये लावलेल्या आहेत आणि अशा लाईट वेट आहेत, असे जड नाहीत. तर ती वाळलेली अंथरुणं आहेत ना ती सगळी आत आणून ठेवली, कारण पुढची जी आहेत ती पण वाळत घालायची आहेत. वरती टेरेसवर मी अंथरुणं वाळत घालत नाही, कारण दोन तीन दिवस झालं आमच्याकडं आभाळा येते आणि वारं भरपूर सुटते, मग वाऱ्यानं काय होतं सगळं खाली पडतं असं टेरेसवर, मग पडल्या की परत त्यात धूळ जाऊन बसते. मग इथं कसं मी गॅलरीत असते, येते जाते, लक्ष असतं माझं, मग ते आपलं वाळलं की आत आणून ठेवलं, म्हणून मी वरती काय टेरेसवरती नेत नाही अंथरुणं. तर अशा पद्धतीने सगळं गुढीपाडव्याचं माझं क्लिनिंग ताईंनो झालं.
राहिलं होतं लास्ट किचन. तर आता किचनचा सुद्धा हा कोपरा, किचन तर त्या दिवशीच क्लीन केले, बघितलं तुम्ही, मुंग्याचा खडू ओढला त्या दिवशी. आणि फक्त पाय पुसण्या, तर पाय पुसण्या आता मी चार वाजता धुणार आहे, कारण त्यात जसं की म्हटलं चांगल्या भिजल्या की बरोबर त्याला काही घासाय पुसाय लागत नाही, निर म्हणजे साबण वगैरे लावायला, ब्रश लावायला, नुसत्या अशा पाण्यात खळखळ खंगळून उन्हात टाकल्या तरी त्या स्वच्छ दिसतात, म्हणून त्या मागं ठेवलेल्या आहेत. बाथरूम, टॉयलेट सगळं क्लीन करून झालं, वॉशिंग मशीनसुद्धा पुसून झाली आणि आता लास्ट किचन, भांड्याचा ढीग होता सकाळचा, तोही ढीग घासला. आणि नाही म्हटलं तर महिन्याभरातनं मी अशी क्लिनिंग करते, तर आपल्या घरात सुखशांती किंवा पॉझिटिव्हिटी, आपल्याला प्रसन्न आरोग्यदायी राहाय राहायचं असेल ना तर घरात स्वच्छता वरचेवर करणं खरंच गरजेचं असेल. घरात जळमाटं वगैरे, घाण, कानकोपऱ्यात कचरा वगैरे साठलेला असला तर आपल्या घरात खरंच निगेटिव्हिटी येते. पॉझिटिव्हिटीसाठी आपल्याला हे सगळं करावंच लागतं किंवा करतात सगळेजण करतात, पण वरचेवर हे क्लिनिंग पाहिजेलच. नुसतं किचनच क्लीन असून स्वच्छ नाही, बाकीच्या सुद्धा सगळ्या गोष्टी, कपाटं वगैरे सगळं पुसून स्वच्छ ठेवलं पाहिजे. जिथं आपल्या महत्त्वाच्या वस्तू असतात काही गोष्टी, त्या सगळ्या स्वच्छ असणं गरजेचं असतं. तर आजचा व्हिडिओ पण मी इथंच थांबवते. बाय.